नमस्कार मंडळी, आज आपण इथे पाटोड्याची आमटी बनवत आहोत. त्यासाठी मी इथे चण्याचं पीठ म्हणजेच बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये हळद टाकायची आहे, थोडंसं चवीनुसार मीठ आणि चवीनुसार तिखट टाकायचं आहे. आणि आता थोडंसं तेल टाकून आहे ना, थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर गोळा मळून घ्यायचा. आणि हे बेसन आपल्याला बाधू नये म्हणजे आपल्याला पचनाला हलकं व्हावं यासाठी मी यात चिमूटभर ओवा हातावर चोळून टाकलेला आहे. आता इथे आपण थोडं थोडं पाणी टाकून आपण हे घट्टसर मळून घ्यायचं आहे. हा गोळा पाच मिनिटासाठी आपण झाकून ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण आता भाजीला फोडणी देऊयात. तर इथे मी काळा मसाल्याचं वाटण बनवलेलं आहे. त्यासाठी दोन कांदे, अर्धा खोबरं आणि एक दहा बारा पाकळ्या लसणाच्या, अर्धा इंच अद्रक असं व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. गॅसवर ठेवून भाजलेलं आहे आणि मिक्सरमध्ये वाटून घेतले आणि त्यामध्ये अर्धा टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो तुम्ही स्किपही करू शकता. आता इथे तेल गरम करून त्यामध्ये चवीनुसार हळद, तिखट टाकायचं तिखटपणानुसार आणि थोडासा गरम मसाला टाकून आपण जे वाटण बनवलेलं आहे ते तेलावरती छान परतवून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत छान असं मंद गॅसवरती परतवून घ्यायचं आहे. आता मसाला व्यवस्थित परतवून झाला, आपण एका साईडला गरम पाणी करायला ठेवलेलं होतं. तर इथे गरम पाणी टाकायचं आहे. तर आपण पाटोड्यांची आमटी बनवतो तर त्या पाटोड्या शिजण्यासाठी जरा पाण्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं, कारण की उकळल्यानंतर भाजी घट्ट होते. तर इथे मी आता गरम पाणी टाकलेलं आहे. भाजीला उकळ येतोय तोपर्यंत आपण इथे पाटोड्या लाटून घेऊयात. इथं बेसनाचं पीठ आपण पुन्हा एकदा व्यवस्थित गोळा मळून घ्यायचा आणि या गोळ्याचे तुम्ही एक किंवा दोन असे चपात्या पातळ लाटून घ्यायच्या आणि सुरीच्या साहाय्याने त्याच्या अशा पाटोड्या कापून घ्यायच्या. तुम्ही चौकोन करू शकतात किंवा डायमंड शेपमध्ये सुद्धा कट करू शकता. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण पाटोड्या कापून घ्यायच्या आहेत.
शक्य तितके आपण हे पाटोड्या आहेत ना पातळ लाटायच्या आहेत, म्हणजे जेणेकरून शिजून त्या फुगतील आणि जास्त जर जाडसर ठेवल्या तर त्या जास्त जाड राहतात आणि लवकर शिजत नाही, म्हणून शक्यतो करून पातळच लाटायच्या या पाटोड्या.
भाजीला म्हणजेच आमटीला उकळ आलेला आहे. त्यामध्ये आता आपण हे पाटोड्या थोड्या मोकळ्या करून टाकायच्या आहेत आणि मंद गॅसवरती उकळू द्यायचे आहेत. आवश्यकता वाटल्यास यामध्ये तुम्ही गरम पाणी टाकू शकता. तर भाजीची कन्सिस्टन्सी म्हणजे पातळ किंवा घट्टसर कशी हवी आहे त्यानुसार तुम्ही गरम पाणी यामध्ये ॲड करू शकता. या भाजीसोबत चपाती तसंच बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा तांदळाची भाकरी तुम्ही खाऊ शकता. तर भाजी व्यवस्थित आटल्यानंतर म्हणजे बऱ्यापैकी पाटोड्या शिजल्यानंतर मग त्यामध्ये मीठ टाका. कारण की भाजी सुरुवातीला जास्त असते आणि आपण त्या अंदाजाने मीठ टाकलं तर भाजी खारट होऊ शकते.
तर अशा पद्धतीने छान उकळून आपण ही एक पातोडी आहे ना तर प्रेस करून बघायची, हाताने दाबून बघायची. शिजल्या असं आपल्याला कळलं की आपण गॅस बंद करायचा. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. भाजी पुन्हा एकदा ढवळून झाकण ठेवायचं. एक पाच ते दहा मिनिटांनंतर मस्तपैकी गरमागरम भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर तुम्ही ही भाजी खाऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली याबद्दल तुम्ही नक्की कमेंट करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.